नमस्कार, तुम्ही पाहतात आवाज लोकशाहीचा. मित्रांनो, सध्याच्या धगधगत्या युगामध्ये ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट हा व्यवसाय अनेकांना करण्याची फार मोठी इच्छा आहे. पण ट्रान्सपोर्ट जे करतात, जे मोठे व्हेकल सांभाळतात, जे माल वाहतुकाची गाड्या सांभाळतात, त्यांची आजची अवस्था काय आहे हा खऱ्या अर्थानं एक प्रश्न निर्माण झालेला आहे. माझ्याबरोबर ती हे गाडी क्रमांक एम एच बेचाळीस ए D एकोण Q एकोणचाळीस सदुसष्टचे मालक आहेत.
Q Q Q
तुमचं नाव?
नामदेव कुंडलिक गायकवाड.
नामदेव कुंडलिक गायकवाड. नामदेव कुंडलिक गायकवाड ह्यांची हयात ड्रायव्हिंगमध्ये गेली. आता ह्यांचं तुमचं वय काय?
पासष्ट.
पासष्ट वर्ष वय झालेलं आहे आणि ह्यांनी दोन तारखेला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात असणाऱ्या दौंड तालुक्यातील कुरकुंभ येथे या गाडीमध्ये, ही गाडी दहा चाकाची आहे, हिला हेवी व्हेकल्स असं नाव आहे आणि या गाडीमध्ये यांनी कुरकुंभ येथून एक माल भरला, ते मध्य प्रदेश येथील आष्टा या गावासाठी.
कुरकुंभ आष्टा.
हे सांगण्याचं कारण काय आहे की ह्या गाडीची किंमत आपण त्यांना विचारू, ही गाडी किती रुपयाला मिळते?
अठ्ठावीस लाख रुपये.
अठ्ठावीस लाख रुपये गाडीची किंमत आहे. म्हणजे तुम्ही बँक लोन करून घेतलेली आहे.
बँक लोन
आता तुम्हाला हप्ता किती आहे?
पासष्ट हजार रुपये
यांना मासिक पासष्ट हजार रुपये बँकेचा हप्ता द्यावा लागतो.
मासिक
म्हणजे पासष्ट हजार रुपये महिन्यापोटी कमवण्यासाठी ह्यांना ह्यांची गाडी रोज रस्त्यावर न्यावी लागेल, त्यासाठी माल गोळा करावा लागेल, तो आवक जावक या दृष्टीनं या राज्यातून त्या राज्यात, या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात जाणं यांना काळाची गरज आहे. पण मित्रांनो, यांच्याकडे एक धक्कादायक माहिती यांनी आम्हाला आता चहा पित असताना सांगितलेली आहे की यांनी धुळ्यामध्ये मध्य प्रदेशमधील आष्टा या गावामध्ये ज्यावेळेस कुरकुंभ या ठिकाणाहून गाडीचा माल भरला त्यावेळेस त्यांना भाडं, तुम्हाला किती भाडं मिळालं?
आष्टा पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपयाचं भाडं लागलं होतं. साधारण यांना सातशे किलोमीटर ते साडेसातशे किलोमीटरचा रन होता.
साडे
यांना हा रन तोडण्यासाठी किंवा त्या गावापर्यंत पोहोचण्यासाठी दौंड तालुक्यातल्या कुरकुंभमधून निघाल्यावरती चार दिवस गेले का सहा दिवस गेले?
जाताना त्या चार दिवस गेले.
चार दिवस जातात आणि चार दिवस गेल्यानंतर हा चार दिवसाचा मधला जो प्रवास आहे, म्हणजे हा प्रवास अतिशय धक्कादायक आहे. तो धक्कादायक काय आहे? रोड डेव्हलपमेंट सध्या भारतभर चालू आहे. रस्त्यांच्या दुरुस्त्या आणि रस्ते नवीन बनवणे हा माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा प्रोजेक्ट आहे आणि त्यांचं मत आहे की गावं शहर एकमेकाला जोडावीत आणि व्यापार व्हावा यासाठी रस्ते चांगले असावेत. पण ते रस्ते ज्यावेळेस हे करतात त्यावेळेस हे प्रायोगिक तत्वावरती केलेले असतात, म्हणजे याच्यावरती टोल नावाने पैसे आकारले जातात. तर या गायकवाडांनी ज्यावेळेस हा प्रवास सुरू केला. दौंड तालुक्यातल्या कुरकुंभवरून ते अहमदनगर मार्गे त्या गावापर्यंत गेले.
दोन
दरम्यानच्या काळात त्यांना पडलेला टोल, साहेब टोलची रक्कम किती गेली सगळी?
सगळी रक्कम
यांनी माहिती दिल्याप्रमाणे त्यांनी आता आपल्याला माहिती दिली तर अठरा हजार तीनशे शहात्तर रुपये यांचा टोल गेला. यामध्ये त्यांना एक आर टी ओ भेटले. आर टी ओने त्यांचा काय चहापाण्याचा चार्ज असेल किंवा त्यांची काय फी असेल अशी एक हजार रुपये गेली. मिळून झाले एकोणीस हजार तीनशे शहात्तर रुपये. यांना त्यासाठी गाडीला डिझेल पूर्णपणे लागलं अडोतीस हजार पाचशे एकाहत्तर रुपयाचं आणि यांना भाडं होतं पन्नास हजार रुपये.
रिटर्नला रिटर्नचा
ज्यावेळेस हे पन्नास हजार रुपयाच्या भाडं घेऊन कुरकुंभवरून त्या गावी गेले होते तेव्हाच त्यांना तिथे जाऊन चार दिवसाचा मुक्काम करावा लागला, कारण मोकळी गाडी घेऊन परत येणं हे साहजिकच चुकीचं असतं, कारण भाडं मिळालं पाहिजे म्हणून यांचा मुक्काम तिथे चार दिवसाचा झाला. प्रवास चार दिवस, राहण्याचे चार दिवस असे मिळून यांचा आठ दिवसाचा प्रवास झाला. आणि आठ दिवसानंतर यांना तिकडनं एक त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे छत्तीस हजार रुपयाचं भाडं मिळालं. सर्वसामान्यप्रमाणे जाण्याच्या आणि येण्याच्या प्रवासामध्ये दहा दिवसाच्या कालखंडामध्ये यांनी जवळपास शहाऐंशी हजार रुपयाचं भाडं कमवलं. पण मित्रांनो, गमतीची गोष्ट आहे, यामध्ये डिझेल वजा जाता, टोल वजा जाता ह्या माणसाला सारं साधारण एकवीस हजार रुपयाची त्याच्यामध्ये मिळकत झाली. पण या एकतीस हजार रुपयामध्ये त्यांनी स्वतःचे राहण्याची, जेवण्याची, खाण्याची रक्कम त्याच्यात अदा केलेली नाही.
एकवीस.
रस्त्यावरचा प्रवास असतो म्हणून पैसे हे पोटाला चिमटा मारून जमवायचे असतात आणि तो काम करताना यांनी यामध्ये चार हजार रुपये स्वतःचा खर्च जर त्याच्यात टाकला तर एकवीस हजारामधून चार हजार गेल्यानंतर परत त्यांना अठरा ते सतरा हजार रुपये राहतात. सतरा हजार रुपयासाठी या माणसांना रात्रंदिवस गाडीवर जावं लागतं. मुलाबाळातून, कुटुंबातून ह्यांचा प्रवास एकट्याचा होतो आणि एवढं सगळं करून अखेरच्या क्षणी रस्त्यावरचे टोल, आर टी ओचा हिशोब हा या व्यापाराच्या डोक्यावरचा कायम असलेला बोजा आहे. तर या लोकांनी आता वयाच्या साठ वर्षामध्ये ही माणसं आजही गाडी घेऊन रस्त्यावर जातात, पैसे कमवण्यासाठी धडपडत असतात. पण प्रशासनानं ज्यावेळेस यांना गाडी विकत घ्यावी लागली त्यावेळेस हिचा टॅक्स म्हणून काही रक्कम सरकारने कपात केलेली आहे आणि ते रोड टॅक्स म्हणून कपात केली जाते. त्याच रोडवर परत टोल होतात आणि ते टोल परत एकदा रकमा करतात. म्हणजे सर्वसामान्य माणसाची गळचेपी करण्याचा प्रकार सरकार कोणत्या प्रकारे करतं त्यातला एक महाभाग म्हणून आपण टोलकडं पाहिलं पाहिजे. हे टोल राज्यभर आहेत आणि टोल माफी व्हावी अशी सर्वसामान्य चालक आणि मालक या वाहतूकदारांची खरी इच्छा आहे. तर याकडे नितीन गडकरी साहेब अतिशय प्रामाणिकपणाने पाहतील का, हीच खऱ्या अर्थाने मोठी शंका आहे. धन्यवाद. तुम्ही पाहत राहा आवाज लोकशाहीचा.